करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पोरले तर्फे ठाणे इथं पूर्ववैमनस्यातून एकाचा खून झाल्याची घटना आज रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. विकास आनंदा पाटील वय चाळीस असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर संशयित युवराज गायकवाड असं मारेकऱ्याचं नाव असून युवराज गायकवाडला साथ देणारे अज्ञात दोघेजण यांच्यासह फरार आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मयत विकास पाटील आणि संशयित युवराज गायकवाड यांच्यात काही दिवसापूर्वी वाद झाला. या रागातूनच शेतातील कामे आटपून आपल्या आईसह घराकडे जाणाऱ्या विकास पाटील यांच्यावर युवराज गायकवाड यांच्यासह अज्ञात दोघा जणांनी लाकडी दांडक्याने जोरदार हल्ला केला आहे. युवराज गायकवाड हा सैन्य दलात काम करत आहे. घटनास्थळी पाटील यांच्या आईने मारेकऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण मारेकऱ्यांकडून हल्ला सुरूच ठेवण्यात आला. या घडलेल्या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांकडून विकास पाटील याला दुचाकीवरून सीपीआर रुग्णालयात लगेच उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. यावेळी सीपीआर रुग्णालयात विकास पाटील यांच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेनंतर पन्हाळा तालुक्यात खळबळ उडाली असून पोरले तर्फे ठाण्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पन्हाळा पोलिसांकडून याबाबत पुढील तपास करण्यात येत आहे.